आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
2011च्या जनगणनेनुसार श्रीगोंद्याची नगरपरिषदेच्या हद्दीतील लोकसंख्या आहे 31,134. त्यामध्ये आपल्याकडं 11 प्रभाग आणि 22 सदस्य संख्या आहे. तर त्यांची आरक्षण सोडत आज आपण इथं काढलेली आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती महिलांच्या सोडतीमध्ये अनुसूचित जातीच्या महिलांकरता आरक्षित झालेल्या प्रभागांचे क्रमांक आहेत 4 अ आणि 10 अ. अनुसूचित जमाती महिलांची सोडत, अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे कुठल्याही पद्धतीचं आरक्षण नाही आहे आपल्या नगरपालिकेकरता. त्याच्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग, यामध्ये आरक्षणाने खालील प्रभाग आपल्याला उपलब्ध आले, ते म्हणजे प्रभाग क्रमांक 2, 7, 1, 9, 5 आणि 11. आणि त्यामधून आपण महिलांसाठी 11, प्रभाग क्रमांक 11, 7 आणि 9 हे 3 प्रभाग आपण राखीव ठेवले. त्याच्यानंतर सर्वसाधारण महिलांची सोडत, त्याच्यामध्ये 6 प्रभाग सर्वसाधारण महिलांसाठी निश्चित करण्यात आले. तर त्यासाठी उपलब्ध असणारे सर्वसाधारण प्रभागांचे नंबर होते प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 5, 6 आणि 8. आणि ह्यामधील प्रभागामधील प्रत्येक द्विसदस्यीय असल्यामुळं एक एक प्रभागामधला एक एक भाग हा आपण महिलांसाठी, सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आणि लहान मुलांच्या आपण राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांच्या अनुसार आपण आज इथं श्रीगोंद्यामध्ये तहसील ऑफिसमध्ये ही आरक्षण आणि याची प्रक्रिया पार पाडलेली आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.